प्रणाम. चंद्रकांत झटाले पुस्तकाचे लेखक आहेत, बऱ्याच पुस्तकांचे लेखक आहेत, चांगले वक्ते पण आहेत आणि माझे फेसबुक फ्रेंड पण आहेत. त्यांनी एक पोस्ट मला पाठवली आहे. मला असं वाटलं की तीसुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. जरी मी फडणवीसांचा, शिंदेसाहेबांचा समर्थक मित्र असलो तरी देखील विचार सगळीकडले स्वागतार्ह असतात. त्यामुळे मी ही हे वाचून मुद्दाम दाखवतो. एकदा आत्मपरीक्षण करण्याची गरज महायुतीच्या नेत्यांनी आहे, हे एम्फसाइज करणारी अशी ही चंद्रकांत झटाले यांची पोस्ट आहे. चंद्रकांत, तुमचे सगळे पोस्ट हे ते मी वाचतो बरं का, आणि पाठवतो पण लोकांना. आणि मी अशा लोकांना पाठवतो की जे भाजपचे समर्थक असतात, ते चिडून चिडून मला काय काय उत्तरं पाठवतात. तुमचा फोन नंबर दिला तर तुम्हाला पाठवेन मी. कुणाल त्यांनी लिहिलं आहे चंद्रकांत झटाले यांनी, कुणाल कामराबद्दल मुख्यमंत्री फडणवीस सभागृहात बोलले की एका उच्चपदस्थ नेत्याबद्दल, ज्याच्याबद्दल जनतेत आदर आहे अशा नेत्याबद्दल खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, सुपारी घेऊन टीका केली, त्याने माफी मागावी, कारण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जनतेने दाखवून दिले आहे की कोण गद्दार आणि कोण खुद्दार. आता पुढे चंद्रकांत झटाले म्हणतात, म्हणजे खुद्द मुख्यमंत्री भर सभागृहात विरोधकांना गद्दार म्हणू शकतात. तुमचा आक्षेप कशावर आहे? गद्दार या शब्दावर आहे. पण फडणवीसांनीच म्हटलं की कोण गद्दार कोण खुद्दार दाखवलं, म्हणजे विरोधक हे गद्दार आहेत हे त्यांनी म्हटलं. जनते म्हणून कुणी जर असं म्हटलं तर ते लगेच सुपारीचा आरोप करतात, पण त्यांनी स्वतःच्या भावना व्यक्त केल्या तर तेव्हा मात्र ते टीका म्हणून घ्यायचं असतं आपण. आता पुढे त्यांनी जे चंद्रकांत झटाले यांनी मुद्दे मांडलेत ना, खरंच अंतर्मुखून विचार करायला पाहिजे. हा विषय आपण नंतर घेतोच वेगळ्या व्हिडिओमध्ये. त्यांनी असं म्हटलं आहे चंद्रकांतजींनी की गेली सत्तर वर्षे जनसंघाच्या रूपाने, जनता पक्षाच्या आणि नंतर भारतीय जनता पक्षाच्या रूपाने भारतातील केंद्र आणि इतर काँग्रेस वेगवेगळ्या पक्षांच्या सरकारांवर भाजप सातत्याने तुफान टीका करतो आहे, पण कधीच कोणत्याच सरकारने किंवा नेत्यांनी त्यांना देशद्रोही म्हटलं नाही. आता ही देशद्रोहाची व्याख्या नवीन भाजपवाले करतात, त्याच्याविरुद्ध हा वार आहे आणि टीकाही अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन करतात. चंद्रकांतजींनी पुढे काही उदाहरणं दिली आहेत, ती मला विदारक वाटली म्हणून मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय. ज्या नेत्यांबद्दल जनतेत आदर आहे अशा शरद पवार, उद्धव ठाकरे, मनमोहन सिंग अशा नेत्यांबद्दल तुमचे लोक किती खालच्या पातळीवर जाऊन बोललेत हे तुम्ही विसरला असाल, पण लोक विसरलेले नाहीत. देशातल्या सामान्य नागरिकाला महागाईचा, बेरोजगारीचा, धार्मिक जातीय द्वेषाचा त्रास झाला आणि तो बोलला की तुम्ही म्हणता तो सुपारी घेऊन बोलतोय, हे म्हणजे लोकशाहीने गळा घोटणे आहे. कामरावर टीका, आता पुढला तर फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कामरावर टीका करणाऱ्यांनो गेल्या अनेक वर्षातील राजकारण आपण आठवून बघा, आपल्याला कधीच इतक्या खालच्या स्तराची भाषा राजकारण्यांनी वापरलेली दिसणार नाहीत.
मंत्री अब्दुल सत्तार, आता ते मंत्री नाहीत, ते मागे मंत्री होते, तेव्हा त्यांनी भिकारचोट सुप्रिया सुळे असा शब्द वापरला होता. काय समर्थन कराल तुम्ही त्याचं? चंद्रकांत नावं घेतली आहेत हो त्यांनी आणि विधानं दिली आहेत आणि त्याच्या सगळ्याचे त्यांच्याकडे पुरावे आहेत. चंद्रकांत दादा पाटील म्हणतात, कुठे आहे तो नाना पटोल्या? बोला. नितेश राणे म्हणतात, बायल्या उद्धव ठाकरे. निलेश राणे म्हणतात, त्याच्या आईला घोडा लावतो. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड म्हणतात, जो राहुल गांधीची जीभ कापेल त्याला अकरा लाख रुपये देतो. आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणतात, सख्या भावाबहिणीला एकाच खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले. किती विदारक धक्कादायक विधान आहेत ही. आपण आता कामराच्या बोलण्याबद्दल बोलत असताना खरोखर हे सुद्धा अजून एक माझ्याकडे दुसरी एक पोस्ट आहे, ती पण मी दाखवणार आहे. पण ही ही सगळी जाहीरपणे आलेली विधानं आहेत. ते टी व्हीवाले टॉ करतात त्यामुळे तुम्हाला कळत नाही ते काय बोललेत, पण या लेवलला जाऊन भाजपचे नेते बोललेले आहेत. आणखीन पुष्कळ हे दिलेत, महात्मा फुलांची कशी बदनामी केली, गांधींची कशी केली वगैरे वगैरे. एनिवे, नितेश राणेचा एक शेवटी त्यांनी उल्लेख केला आहे, मोठी पोस्ट आहे ती, तेवढी वाचून नाही दाखवत. नितेश राणे जाहीर सभातून कार्यकर्त्यांना म्हणतात की तुम्ही मॅटर करून टाका आणि झाल्यावर सांगा, तुम्हाला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची आहे, आपलं कुणी काही वाकडं करू शकत नाही. आपला बॉस सागर बंगल्यावर, गृहमंत्री फडणवीसांचा बंगला बसलेला आहे. एका ठिकाणी तर ते पोलिसांना म्हणतात, जास्त मसेल मस्ती कराल तर अशा जागी पाठवून देऊ की बायकोचा फोन पण लागणार नाही. आणखी एका सभेत नितेश राणे असे म्हणाले की इथे किती पोलीस आहेत आणि आपण किती आहोत, आत घेऊन गेलो तर यांचे थोबाडे सुजून बाहेर येतील. इतक्या स्पष्ट आणि जाहीर धमक्या यापूर्वी पोलिसांना कधीच कुणी दिल्या नाही. बाळासाहेबांची भाषण ऐकलेत पण ते पोलिसांना उलट सांगायचे की तुम्ही आमच्या बरोबर आहात, आमच्यापैकी एक आहात. फडणवीसजींनी सुद्धा आपले मंत्री या खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, त्याच्याबद्दल गुन्हे दाखल करणार आहात का? काही महिन्यापूर्वी तुम्ही राज्याचे गृहमंत्री असताना पक्षाच्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्ता सांगत होता, आज आम्ही तुम्हाला परवानगा देतो, आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा. हे गृहमंत्री असताना तुमचीच लोकं बोलत होते. एनिवे, चंद्रकांत झटाले, अकोला, मी तुमचा नंबर मुद्दाम देतो मोबाईलचा, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. याचं कारण हा विचारवंत माणूस दिसतोय मला. ठीक आहे, तुमचा त्यांचे विचार पटतात नाही पटतात ते सोडा, पण या माणसाशी संपर्क साधला पाहिजे. मी देखील आता माझा व्हिडिओ झाला की त्यांच्याशी बोलेन. त्यांचा नंबर आहे seven seven six nine double eight six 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 six, चार वेळा six, double seven six nine double eight double six double six, हां, सात सात सहा नऊ डबल दोन वेळा आठ आणि चार वेळा सहा. चंद्रकांत झटाले यांच्या संपर्कात राहा तुम्ही. खरोखरच सांगतो, विचारवंत माणूस आहे. तुम्हाला विचार पटू न पटो, मुद्दा आहे ना, म्हणून मी तुमच्यापुढे सादर केला. चंद्रकांतजी, धन्यवाद.